आज आपण आषाढ स्पेशल तळणमध्ये 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या, अजिबात तेलकट न होणाऱ्या, प्रवासामध्ये नेण्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी तेलात सोडताच अगदी टम्म फुगणाऱ्या मस्त अशा खमंग मसाला पुरी बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्यास रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम खमंग अशी मसाला पुरी बनवण्यासाठी पुरीचा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, तसेच 10-12 लसूण पाकळ्या, 1.5 चमचा सबंध जिरे. या सर्व साहित्यांमध्ये थोडेसे पाणी ॲड करून आता मी मिक्सरमध्ये अशा प्रकारे मसाला पुरी बनवण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो तयार करून घेतला आहे. तर मसाला जो आहे ना तो एकदम आपल्याला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. थोडक्यात त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मसाला पुरी बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार आहे. आता पुरीचे पीठ मळून घेऊयात. त्यासाठी एका परातीमध्ये ॲड केले आहे 2 वाटी गव्हाचे पीठ. हे पीठ मी चाळून घेतले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 300 ग्रॅम इतके आहे. चपाती बनवण्यासाठी जे पीठ वापरतो ना तेच पीठ इथे मी पुरी बनवण्यासाठी घेतलेले आहे. या पिठामध्ये ॲड करत आहे 5 चमचा बेसन पीठ. बेसन पीठ ॲड केल्यामुळे पुऱ्या ज्या आहेत ना ते 8 ते 10 दिवस मस्त अशा खुसखुशीत राहतात, अजिबात कडक होत नाहीत. यानंतर यामध्ये ॲड केले आहे 3 चमचे रवा. रव्यामुळे पुऱ्या ज्या आहेत ना त्या अजिबात मऊ पडत नाहीत, मस्त अशा टम्म फुगलेल्या राहतात. रवा इथे तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. रव्यानंतर यामध्ये ॲड केले आहे तयार करून घेतलेले वाटण म्हणजेच मसाला. मसाला ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड केले आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर. धना पावडर ॲड केल्यामुळे पुऱ्या ज्या आहेत ना त्या मस्त अशा खमंग चवदार तयार होतात खाण्यासाठी. तसेच 1 चमचा साखर ॲड केली आहे. साखरेमुळे पुऱ्या ज्या आहेत ना त्या मस्त अशा टम्म फुगतात. सर्वात शेवटी यामध्ये ॲड केली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता हे ॲड केलेले सर्व साहित्य या पिठामध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत व्यवस्थित असे इथे मी मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, आपण या पिठामध्ये ना बेसन पीठ, रवा व साखर वापरली आहे ना, यामुळे पुऱ्या मस्त अशा टम्म फुगतात, खुसखुशीत होतात, अजिबात मऊ पडत नाहीत. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे. तर इथे वाटण वाटून घेतलेलेच पाणी घेतले आहे. तर सुरुवातीला मी एक वाटी पाणी घेतले आहे. यामधील अर्धी वाटी पाणी सुरुवातीला या पिठामध्ये ॲड केले आहे. एकदम जास्त प्रमाणात पाणी ॲड करायचे नाही, ते हे पीठ जे आहे ना ते पातळ असे तयार होते. इथे आपण पुऱ्या बनवणार आहोत, त्यासाठी इथे एकदम घट्ट असे पीठ मळून घ्यायचे आहे. सैलसर जर पीठ मळले तर पुऱ्या ज्या आहेत ना ते व्यवस्थित असे लाटता येत नाहीत, त्याचे आकार बिघडतात, तसेच पुऱ्या ज्या आहेत ना त्या चिवट होतात, टम्म अशा फुगल्या जात नाही. तर इथे मला आणखीन पाणी ॲड करण्याची आवश्यकता वाटत आहे, त्यानुसार मी आणखीन पाव वाटी पाणी ॲड करून इथे घट्ट असे पीठ मळून घेत आहे. तर पाव वाटी पाणी इथे शिल्लक राहिलेले आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी पुऱ्या बनवण्यासाठी एकदम घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. कणिक आपली पूर्णपणे मळून तयार आहे. ही कणिक मळण्यासाठी मला एकूण पाऊण वाटी इतके पाणी लागलेले आहे. तर आता ही कणिक जी आहे ना ती मी 10 मिनिटे भिजण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे झाकून, कारण यामध्ये आपण रवा वापरला आहे ना तो रवा छान असा भिजला गेला पाहिजे. तर आता यावरती एक झाकण ठेवून दिले आहे व आता ही 10 मिनिटे कणिक मी भिजण्यासाठी बाजूला ठेवून दिली आहे. 10 मिनिट झालेले आहेत. तर पाहू शकता आपली कणिक जी आहे ना ती छान अशी मऊ झालेली आहे तयार. जास्तही वेळ ही अशी बाजूला ठेवून द्यायची नाही भिजण्यासाठी, नाहीतर पूर्णपणे ही कणिक जास्त मऊ पडते व पुऱ्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित अशा लाटता येत नाहीत. तर आता पुऱ्या बनवून घेऊयात. त्यासाठी तयार कणकेमधील एक मोठा कणकेचा गोळा घेऊन त्याला कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये मी कोट करून घेतले आहे. व आता या पोळपाटावरती इथे मी मध्यम जाडसर अशी एक मोठी पोळी लाटून घेणार आहे. इथे तुम्हाला जर हवं असेल ना तुम्ही एक एक पुरीही लाटू शकता किंवा जर तुमच्याकडे puri प्रेस असेल ना त्यावरही पुऱ्या बनवून घेऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारे इतपत जाडीची एक छान पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता पुऱ्या बनवून घेऊयात. पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी एक डब्याचे झाकण घेतले आहे व या झाकणाच्या साहाय्याने इथे मी पुऱ्या बनवून घेत आहे. अशा प्रकारे पुऱ्या बनवून घेतल्यामुळे पटपट पुऱ्या तयार होतात, तसेच पुऱ्यांचा आकार एकसारखा तयार होतो. तसेच एकसारखा आकार तयार झाल्यामुळे या पुऱ्या ज्या आहेत ना त्या काठोकाठ एकदम टम्म अशा फुगतात व आपला बराच वेळ वाचला जातो. तर पाहू शकता अगदी मस्त अशा पटकन आपल्या इथे पुऱ्या बनवून तयार झाल्या आहेत. आता याच्या बाजूची जी उरलेली कणिक आहे ना ती मी बाजूला काढून घेत आहे. कणिक बाजूला काढून घेतल्यानंतर आता इथे पाहू शकता मस्त अशा एकदम गोलाकार आकारामध्ये आपल्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या तयार झाल्या आहेत. पाहू शकता त्याचा कलर किती छान असा दिसत आहे, तसेच टेक्स्चरही खूप छान असे तयार झाले आहे. तर इतपत जाड अशा पुऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या लाटून घेतलेल्या सर्व पुऱ्या ज्या आहेत ना त्या एका प्लेटमध्ये मी बाजूला काढून घेत आहे व अशाच प्रकारे उरलेल्या कणकेपासून बाकीच्याही पुऱ्या इथे मी तयार करून घेतल्या आहेत. पाहू शकता सर्व पुऱ्या ज्या आहेत ना त्या आता इथे आपल्या बनवून तयार आहेत. तर आता या सर्व बनवलेल्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या मी तळून घेणार आहे.
पुऱ्या तळण्यासाठी गॅस चालू करून तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झाले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती आता इथे मी मीडियम ठेवली आहे. तर इथे मी सुरुवातीला या तेलामध्ये एक puri सोडली आहे तळण्यासाठी. पाहू शकता अगदी तेलामध्ये सोडताच मस्त अशी टम्म फुगली गेली आहे काठोकाठ. छान अशी खालच्या बाजूने तळल्यानंतर आता ह्याला मी दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी पलटवून घेतली आहे. तर मस्त अशी दोन्ही बाजूने छान अशी ही puri जी आहे ना ती इथे मी खमंग अशी तळून घेतली आहे. पुऱ्या तळण्यासाठी अजिबात जास्त असा वेळ लागला जात नाही, झटकीपट पुऱ्या तळून तयार होतात. तळलेली puri आता तेलामधून निथळून बाजूला काढून घेतली आहे व अशाच प्रकारे आता मी ते उरलेल्या आपल्या पुऱ्या तळून घेत आहे. तर पुऱ्या तळताना ना एकदम जास्त पुऱ्या तेलामध्ये सोडायच्या नाहीत, थोड्या थोड्या करून पुऱ्या ज्या आहेत ना म्हणजे 2 ते 3 अशा तळून घ्यायच्या, जेणेकरून ते छान अशा तळल्या जातात, मस्त अशा टम्म फुगतात. तर इथे पाहू शकता याही पुऱ्या मस्त अशा तेलात सोडतात टम्म फुगल्या गेल्या आहेत. तळलेल्या पुऱ्या आता तेलामधून निथळून इथे मी बाजूला काढून घेतल्या आहेत व अशाच प्रकारे उरलेल्या सर्व पुऱ्या ज्या आहेत ना इथे मी तळून घेतल्या आहेत. पाहू शकता एकदम मस्त अशा सर्व पुऱ्या आपल्या एकदम काठोकाठ टम्म फुगलेल्या आहेत. तर पुऱ्या तळल्यानंतर ना चाळणीत काढून घ्यायच्या, म्हणजे त्या छान अशा ना तशाच टम्म फुगलेल्या राहतात. एकावर एक जर पुऱ्या ठेवल्या ना तर त्या दबल्या जातात. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशा खमंग मसाला पुऱ्या ज्या आहेत ना आपल्या खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. याचे टेक्स्चर पाहू शकता, कलर पाहू शकता, मस्त असा दिसत आहे. तसेच या पुऱ्या ज्या आहेत ना याचा तळल्यानंतर अख्खा पूर्ण घरभर ना याचा मस्त असा सुगंध दरवळत आहे. या पुऱ्या ज्या आहेत ना तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता. छान अशा 8 ते 10 दिवस टिकतात, अजिबात कडक होत नाहीत, मस्त अशा खुसखुशीत राहतात. तसेच सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता खाण्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी बनवू शकता, संध्याकाळच्या चहाबरोबर खाऊ शकता. चहाबरोबर खाण्यासाठी तर या पुऱ्या एकदम छान अशा मस्त चवदार लागतात. तर पाहू शकता आतमधून puri जी आहे ना ती अजिबात तेलकट तयार झालेली नाही आहे, मस्त अशी तयार झाली आहे. याचे कवरही छान असे बाजूला होत आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर फ्रेंड्स, नक्कीच या आषाढ महिन्यामध्ये तुम्हीही आषाढ तळणासाठी या पुऱ्या बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला कमेंट करा.